अकोल्यात एसीबीच्या कारवाई दरम्यान पसार झालेला मंडळ अधिकाऱ्यास एसीबीनं नागपुरातून अटक केली आहे.
तहसील विभागात मंडळ अधिकारी पदावर कार्यरत असलेल्या महादेव भगत यांना तहसीलदारांनी आदेश दिल्यानंतर देखील तक्रारदाराच्या नावावर झालेल्या शेतकुळाची अभिलेखावर नोंद घेण्यासाठी टाळाटाळ केली होती. या प्रकरणी नोंद घेण्यासाठी मंडळ अधिकारी भगत यांना तक्रारकर्त्याकडे तीस हजारांची लाचेची मागणी केली. या प्रकरणात तक्रारकर्त्यानं amaravati येथील एसीबी कार्यालयात तक्रार दाखल केली. तक्रारीनुसार amaravati इथून आलेल्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी शहरातील चांदेकर चौकातील रसिक ऑटोमोबाईलच्या दुकानाच्या बाजूला सापळा रचला, परंतु लाचेची रक्कम स्वीकारण्यासाठी आलेल्या महादेव भगत याला कारवाईची भनक लागली आणि त्यानं तिथून पळ काढला होता आणि हा लाचखोर अधिकारी nagpurला पळाला होता. तर एसीबीच्या पथकानं या लाचखोराला nagpur येथील सीताबर्डी परिसरातून अटक केली.